नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला तोंडी लावण्याकरता मस्त अशी आंबट गोड तिखट चटपटीत चवीची कच्च्या कैरीची चटणी तयार करायची. ही चटणी बऱ्याच वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केली जाते, पण आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने कैरीची चटणी करून दाखवणार आहे. जर तुम्ही कैरीची चटणी जास्तीची करून ठेवली तर हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवली तर आठ दिवस आरामात टिकते. वरती सुद्धा तीन ते चार दिवस छान राहते, खराब होत नाही. तर कैरीची चटणी करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि ती कशी तयार करायची हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊयात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि माझी नवीन रेसिपी लगेचच बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आता आपल्याला साध्या आणि सोप्या पद्धतीने कच्च्या कैरीची मस्त अशी आंबट गोड तिखट चटपटीत चवीची तोंडी लावण्याकरता चटणी तयार करायची. चटणी तयार करण्यासाठी साहित्य काय काय घेतलंय ते आधी बघूया. इथे मी दोन कैऱ्या घेतलेले, दहा पंधरा लसूण पाकळ्या, दोन कमी तिखट मिरच्या, इथे पाच चमचे शेंगदाणे भाजून सालीसकटा ओबडधोबड कूट करून घेतलेला आहे, तीन चमचे गूळ किसून घेतलेला आहे, सेंधव मीठ अर्धा चमचा, आपण रोज वापरतो ते मीठ अर्धा चमचा, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा बेडगी मिरची पावडर, पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपण कैरी कापून घेऊया. आता आपण आधी कैरी कापून घेऊया. कैरीचा देठाकडचा भाग काढून टाकायचा आणि सालीसकट आपल्याला कैरी चिरून घ्यायची. कैरी मी स्वच्छ धुवून घेतली. हे बघा, दोन्ही कैरीचे असे मी बारीक बारीक तुकडे करून घेतलेले. आता मी ते मिक्सरचं भांडं घेतलंय. लसूण आणि मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि ओबडधोबड वाटून घेऊया. हे बघा, लसूण आणि मिरची ओबडधोबड वाटून घेतलेली. फार बारीकही करायची नाही. आपल्याला फोडणी करता लसूण मिरचीचा हा ठेचा केलेला वापरायचा आहे आणि इथे चटणी करता थोडासा लसूण जास्तच वापरायचा. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. आता आपल्याला कैरीचे तुकडे ओबडधोबड असे वाटून घ्यायचे. तर मी तेच मिक्सरचं भांडं इथे घेतलेलं आहे. आपण थोडी थोडी कैरी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन ओबडधोबड वाटून घेऊया. कैरी तुम्ही खिसून सुद्धा इथे घालू शकता, पण कैरीची चटणी करताना कैरी ओबडधोबड जर वाटून घातली ना तर कैरीची चटणी अगदी चवीला मस्त खमंग लागते. आता बिना पाणी घालता आपल्याला हे कैरीचे तुकडे सगळे ओबडधोबड वाटून घ्यायचे.
हे बघा, मिक्सर चालू बंद चालू बंद करत सगळी कैरी मी अशी ओबडधोबड वाटून घेतलेली, फार बारीक वाटलेली नाही. ह्या पद्धतीने अशी अशीच कैरी वाटायची ओबडधोबड, म्हणजे कैरीची चटणी खूपच मस्त लागते खायला. आता आपण ही काढून ठेवूया आणि उरलेली कैरी सगळी ह्याच पद्धतीने वाटून घेऊया. हे बघा, सगळी कैरी ओबडधोबड आपली इथे वाटून झालेली. आता आपल्याला फोडणी तयार करायची, तर मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, पळी भरून तेल घालूया. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. आता आपण तेल गरम झालेलं आहे, जिरं मोहरी घालूया. जिरे मोहरी छान फुले द्यायचे. जिरे मोहरी फुललेली आपण हिंग घालूया. त्याच्यातच बेडगी मिरची पावडर आणि हळद घालूया. तेलामध्ये छान मिसळून घेऊया. त्याच्यातच लसूण मिरचीचा ठेचा घालूया. आता सगळा मसाला छान तेलावरती परतून झालेला आहे. लसणाचा आणि मिरचीचा मस्त खमंग सुगंध सुटलेला आहे. आता आपण ओबडधोबड करून घेतलेली कैरी घालूया. मसाल्यामध्ये चांगली परतवून घेऊया. छान परतवून घ्यायची मसाल्यावरती. आता खिसून घेतलेला गूळ घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. इथे चांगलं एकजीव करून घेऊया. गूळ घातल्यानंतर बारीक गॅसवरती छान मी एकजीव सगळं करून घेतलेलं आहे. गॅस बारीक ठेवायचा. आता आपण ओबडधोबड करून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट घालूया. शेंगदाण्याचं कूट सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता. तिखट सुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. आता आपण सगळं चांगलं एकजीव करून घेऊया. शेंगदाण्याच्या कुटाने मस्त खमंगपणा येतो चटणीला. आता दोन मिनिटं सगळी चटणी चांगली परतवून घेतलेली आहे. मीठ घालूया, सेंधव मीठ घालूया, साधं मीठ. जर तुमच्याकडे काळं मीठ असेल तर काळं मीठ सुद्धा वापरू शकता, किंवा आपण रोज वापरतो ते मीठ सुद्धा तुम्ही इथे सगळं वापरू शकता. जर तुमच्याकडे सेंधव मीठ, काळं मीठ नसलं तर तरी सुद्धा चालेल. आता सगळी चटणी छान एकजीव करून घेऊया आणि दोन ते तीन मिनिटं बारीक गॅसवरती चांगली परतवून घेऊया. हे बघा, दोन मिनिटं चांगली चटणी आपली परतवून झालेली आहे. गूळ छान वितळलेला आहे, सगळ्या चटणीमध्ये एकजीव झालेला आहे. कैरी किती आंबट आहे त्यानुसार सुद्धा तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. आता गॅस बंद करूया, आपली चटणी तयार झालेली आहे.
हे बघा, वेगळ्या पद्धतीची कैरीची मस्त अशी आंबट गोड तिखट चटपटीत चवीची चटणी इथे करून तयार झालेली आहे. ही चटणी करण्यासाठी खूप कमी साहित्य लागतं आणि झटपट तयार होते, फार वेळही लागत नाही, खायला खूपच मस्त लागते. हे बघा, मस्त अशा आंबट गोड तिखट चवीची चटपटीत माझ्या पद्धतीने केलेली कैरीची चटणी इथे करून तयार झालेली आहे खाण्यासाठी. अगदी मस्त झाली आहे चटणी आणि रंग सुद्धा खूपच सुरेख आलेला आहे चटणीला. बेडगी मिरची पावडरीमुळे चटणीला मस्त असा रंग येतो. तुम्ही काश्मीरी लाल तिखट सुद्धा इथे वापरू शकता. ही चटणी बऱ्याच वेगळ्या पद्धतीने केली जाते. ह्या चटणीमध्ये कांदा वापरला जातो, ओलं खोबरं, सुकं खोबरं किंवा कोथिंबीर, पुदिना, आलं असं घालून सुद्धा ही चटणी केली जाते. पण आज मी इथे शेंगदाणे भाजून ओबडधोबड केलेलं कूट चटणी करता वापरलेलं आहे. सेंधव मीठ वापरलंय, त्याच्यामुळे चटणी मस्त अशी चटपटीत चवीला झालेली आहे. चवीप्रमाणे गूळ सुद्धा घातलेला आहे. ही चटणी वरती ठेवली तरी तीन ते चार दिवस आरामात टिकते आणि फ्रीजमध्ये ठेवली तर सहा सात दिवस छान राहते, खराब होत नाही. ही चटणी जर तुमच्याकडे एखाद्या दिवशी भाजी नसेल तर तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. वरण भाताबरोबर तोंडी लावायला पण खूप मस्त लागते ही चटणी. डब्याला नेऊ शकता. तर तुम्ही सुद्धा अशी वेगळ्या पद्धतीने केलेली मस्त अशी आंबट गोड तिखट चटपटीत चवीची चटणी करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची कैरीची चटणीची रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा.